मी अंकिता रणजित निंबाळकर आज सोमवारी आमचा व्यवहार झाला होता सुंदरबेला आम्ही गौतम शहाजी काकडे यांना दिला होता तेव्हा त्यांनी आम्हाला थोडी रक्कम दिली होती त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला गुरुवारी सकाळी पैसे नेला सगळे बाकीचे उरलेले पैसे न्यायला बोलवले होते तर आम्ही तिथे गेलो दुपारी त्यांचा फोन आला की संध्याकाळी दहा वाजता या तुम्ही तर आम्ही तिथे गेल्यानंतर अकरा वाजले आम्हाला अकरा पावणे अकराच्या सुमारास त्यांनी आम्हाला तिथं बोलवले थोडे आमच्यात बातचीत झाली त्यांनी पैसे न देण्याचं कारण सांगितलं आम्हाला की असं थोडं सांगितलं त्यांनी तर थोडी सरांची त्यांची थोडी बातचीत झाली त्याच्यानंतर ते त्यांनी त्यांचे भाऊ गौरव शहाजी काकडे त्यांना किंवा आणखी त्यांच्यासोबत चार चार जणांना बोलून त्यांनी आमच्यावरती म्हणजे सरांवरती हल्ला केला त्यात ते त्यांनी गोळी सरांवरती गोळी गोळी घातली सरांवरती तर माझी सर्व पोलीस پولیس اسٹیشن مته سرب پولیسان نمبر مننتے